नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, आमच्या कोकणात सगळं काय असा, निसर्गाने दिलेला सगळा कोकणात तुमका मिळतला, पण माणसं मिळूची नाहीत. ही माणसा खंय गेलेली असत कोणाक माहित नाही. पोट्या पाण्यासाठी गेलेली ही माणसा ज्यावेळेस गावात गणपतीक येतात तेव्हा गाव गजबजून जातात. गावात एखादाच दुकान असता आणि त्या दुकानही भरभराटीक येता. त्या दुकानातूनच सगळी खरेदी होता आणि तो दुकानदार वर्षभराची कमाई करून जाता. मंडळी, साधारणतः आपल्याला राजकारणात देखील तसंच दिसतं आणि विशेषतः जे तज्ज्ञ म्हणून घेतात त्यांच्या बाबतीतही हेच घडत असतं. आता हेच बघा ना, 16 आमदारांचं प्रकरण हे सुप्रीम कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टातून विधानसभा अध्यक्षांकडे गेलं आणि त्यावेळेस आपल्याला दोन तज्ज्ञ हे माहीत झाले. त्यातले पहिले म्हणजे घटना तज्ज्ञ ulhasbapat आणि दुसरे वकील asimsarode. त्याच्या अगोदर आपल्याला माहीत होतं का? नाही माहीत होतं. म्हणजे अगदी फार जवळच्या लोकांना माहीत असेल की ulhasbapat हे घटना तज्ज्ञ आहेत किंवा asimsarode हे वकील आहेत. पण ज्या वेळेस हे 16 आमदारांचं प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि ulhasbapat हे भाजप शिंदे यांच्या विरोधात बोलायला लागले, त्यावेळेस ते मीडियावर चमकायला लागले. म्हणजे थोडक्यात काय, तर ulhasbapat यांना सुगीचे दिवस आले. ulhasbapat तावातावाने सांगत होते की आता सरकार पडणार, देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न करून घडवून आणलेलं सरकार कोसळणार, सुप्रीम कोर्ट हे सरकार टिकू देणार नाही. इथपर्यंत ulhasbapatांनी सगळं सांगितलं. अर्थात asimsarodeही मध्ये मध्ये टपकत होते, तिकडे ते एक पार्टी बनून गेले सुप्रीम कोर्टात. थोडक्यात या दोघांना चमकायची संधी मिळाली. मीडियाने आपल्या माथी या दोघांना घटना तज्ज्ञ म्हणून मारलं आणि मग त्यानंतरचा सगळा खेळ सुरू झाला. आता ulhasbapat हे घटना तज्ज्ञ जरी असले तरी ते प्रत्यक्ष प्रॅक्टिस करत नाहीत आणि त्यामुळे त्यांचा दावा खोटा आहे हे आमच्यासारखे युट्यूबर्स वारंवार सांगत होते. पण मीडिया मात्र त्यांनाच पुढे करत होती. असो, त्याचा काही संबंध नाही. शेवटी आम्हीच खरे ठरलो. 16 आमदारांचं प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे आलं आणि विधानसभा अध्यक्षांनी कोणालाही बरखास्त केलं नाही, निलंबित केलं नाही. म्हणजे थोडक्यात हे प्रकरण संपलं. हे प्रकरण संपल्याबरोबर ulhasbapat आणि asimsarode हे कुठेच्या कुठे नाहीसे झाले.
ते गायब झाले, टीव्हीवरून कुठेच दिसेना. आता पुन्हा त्यांना या सगळ्या प्रकरणात सुगीचे दिवस येणार आहेत. म्हणजे आपली इच्छा असो नसो आपल्याला ulhasbapat आणि asimsarode यांचे चेहरे वृत्तवाहिन्यांवर बघायला मिळणार आहेत आणि ते जे काही ज्ञान पाजळतात ते ऐकायला मिळणार. त्याचं असं झालं मित्रांनो, काल सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला त्याच्या विरोधात उबाठा गट हा सुप्रीम कोर्टात गेला आणि काल त्याची पहिली सुनावणी झाली. त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की आमच्या निकालपत्रात जे निर्देश दिले होते त्याच्या विरोधात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला का, असा प्रश्न केला. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला काय सांगितलं गेलं, निर्देश दिले, पण निर्देश नव्हते. सुप्रीम कोर्टाने एक साधा प्रश्न केला की बाबा आम्ही काय जे निर्देश दिले होते त्याच्या विरोधात जाऊन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला का, आणि हा प्रश्न कोणाला केला तर अर्थातच विधानसभा अध्यक्षांचे वकील यांना केला. आणि त्यानंतर मित्रांनो सुप्रीम कोर्ट असंही म्हणालं की खरा पक्ष कोणता हे विधानसभेच्या बहुमतावरून ओळखता येते, हे निकालाच्या विरोधात नाही का, असे दोन प्रश्न केले. आता खरं म्हणजे या दोन्ही प्रश्नांमध्ये विशेष असं काही नाही. ज्यावेळेस असं प्रकरण जातं त्यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या मनात जे काही प्रश्न असतात ते विचारले जातात आणि त्यानंतर अशा अशा प्रकारची कागदपत्र आम्हाला द्या, सादर करा असं सांगितलं जातं आणि तेच झालं. सुप्रीम कोर्टाने त्यांच्याकडे फक्त कागदपत्र मागितली की तुम्ही आम्हाला आता कागदपत्र द्या. म्हणजे थोडक्यात काय की या सगळ्या प्रकरणातील सुनावणीला सुरुवात झाली. पण मित्रांनो, हे सगळं प्रकरण शिंदे यांना टोला, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना टोला असं म्हणून आपल्या माती मारलं गेलं. कालपासून सुरुवात झाली. आता हा कालचा पहिला दिवस, आता त्याच्यावर घटनातज्ञ ulhasbapat बोलणार, asimsarode आणि काही काही संदर्भ आणून सांगणार. आणि बघा कसं सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना फटकारलं, शिंदे यांना फटकारलं, हे आपल्या माती मारणार. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कालचा प्रश्न हा वकिलांपुरता मर्यादित होता की असं झालंय का. मग सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं, ठीक आहे तुम्ही विधानसभा अध्यक्षांनी जे काही निर्णय दिलेला आहे त्याची कागदपत्र द्या.
आता प्रश्न असा आहे मित्रांनो की हे प्रकरण ऑलरेडी मुंबई हायकोर्टात आहे आणि तेच अध्यक्षांचे वकील हरीश साळवे यांनी सांगितलं की हे प्रकरण हायकोर्टात आहे. त्याला कपिल सिब्बल यांनी काउंटर केलं, ते म्हणाले की हायकोर्टात असलं तरी सुप्रीम कोर्टात ते घ्या आणि त्याची सुनावणी करा. आता पहिला निर्णय जो आहे या सगळ्या गोष्टीत की ते हायकोर्टात चालणार की सुप्रीम कोर्टात चालणार, हा पहिला निर्णय आणि तो निर्णय अजून काही दिवसाने होणार आहे. त्यानंतर मग सुप्रीम कोर्टात याची सुनावणी सुरू होईल. पण मित्रांनो, हा संपूर्ण जो निर्णय आहे हा दिसतो तितका सोपा नाहीये, कारण इथे विधानसभा अध्यक्षांचे अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये विधानसभा अध्यक्षांनी जसे सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले त्यानुसार निकाल दिलेला आहे. आणि इथे विधानसभा अध्यक्षांचे अध्यक्ष आहेत आणि ते सुप्रीम कोर्टाकडून बाधित होणार नाही हेही सुप्रीम कोर्टाला बघावं लागणार आहे. नाहीतर हा एक मोठा घटनात्मक पेच प्रसंग निर्माण होईल. विधानसभाचे अध्यक्ष हे स्वायत्त बॉडी आहे आणि त्याच्यात आतापर्यंत सुप्रीम कोर्टाने कधीही हस्तक्षेप केलेला नाहीये. विधानसभा अध्यक्ष कोणत्या अधिकारात निकाल देतात याचा अर्थ ते लावू शकतात की तो चुकीचा किंवा बरोबर हे सांगू शकतात, पण अध्यक्षांच्या विरोधात जाऊन निकाल देणं सुप्रीम कोर्ट करणार नाही आणि ही खरी गंमत आहे. असो, हे सगळं आता हळूहळू पुढे येत जाणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही तयारी ठेवा आता की तुम्हाला ulhasbapat आणि asimsarode हे पुन्हा पुन्हा दिसणार आहे. त्यांना तुमची इच्छा नसतानाही ऐकावं लागणार आहे, कारण ulhasbapat आणि asimsarode यांना आता सुगीचे दिवस येत आहेत आणि हेच ulhasbapat आणि asimsarode हेही सांगणार आहेत की आता सुप्रीम कोर्ट हा निर्णय फेटाळून लावणार आणि राज्यातलं शिंदे फडणवीस पवार सरकार पडणार. म झालं, याची तयारी ठेवा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. <clears throat> धन्यवाद.